शिवाय ॲक्युपंक्चर अँड स्पाईन क्युअर सेंटर. विना औषध, विना ऑपरेशन आता ॲक्युपंक्चर व नैसर्गिक पद्धतीने उपचार. आमच्याकडील उपलब्ध उपचार व सुविधा: ॲक्युपंक्चर, कपिंग थेरपी, कास्य थेरपी, कायरोप्रॅक्टिक, अग्निकर्म, स्पोर्ट इंजरी, फिजिओथेरपी, जानुबस्ती, कटिबस्ती, ब्लड कपिंग, steam bath, laser therapy. या आजारांवर उपचार: मानेचे व पाठीचे विकार, अर्धांगवायू, लकवा, स्लिप डिस्क, मणक्याचे आजार, कंबरदुखी, बेल्स पाल्सी, गुडघेदुखी, डोकेदुखी, पार्किन्सन्स, हातापायाला मुंग्या येणे, सायटिका, संधिवात, फ्रोजन शोल्डर, नस दबणे, SVN. संपर्क 7779995654, 9156810373. सरस्वती शाळेच्या पुढे, हनुमानवाडी, राणा एक्वाच्या बाजूला, स्नेह अपार्टमेंट, चाळीसगाव.
आपलं नाव सांगा बाबा.
रमेश गणपत गडरी.
कुठून आले तुम्ही?
आकतवाडा, तालुका बचोरा.
तुम्हाला काय त्रास होता?
हे लकव्याचा त्रास होता, हात उचलत नाही होते, बोट वाकडे झाले होते. ते जेवण दाखत नाही होता. नाही, हात जेवण ते बंदच झालं होतं एक हाताने.
तुम्हाला कधीपासून हा त्रास होत होता?
1.5 महिने होऊन गेले आता त्रास व्हायला. मी इकडे तिकडे दाखवायला गेलो. तुमच्याकडे आलं, तिसऱ्या दिवशी क्लिअर झाला, क्लिअर झाला. जेवण ती भरपूर जेवू राहिला.
पहिले हाताचा कोणता त्रास व्हायचा?
पहिले हात बोट वाकडी झाले. त्याच्यानंतर हात उठत नाही होता. जेवण जे उजवा हात होता, जेवण बंद झाला होता. त्या हाताने जेवण करायला लागलो.
मग आता ह्या हाताने काय होतं?
आता क्लिअर झाला, जेवण बिवण सगळं करू राहिलो मी. त्या ढोरांचे डाव्याचे गाठ नाही सोडते, आता डावे सोडलो.
मग तुम्ही इथं आले, आता किती फरक पडला तुम्हाला?
90% फरक पडून गेला. भरपूर फरक पडला.
आता ह्या हाताने पूर्ण कामं करता येतात?
हा, एकदम क्लिअर झाला.
Okay okay. सांगा, तुमचं नाव सांगा.
हां. वंदना देशमुख.
तर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
माझं मान, हात वगैरे खूप त्रास व्हायचा, मानेला आणि हाताला. वर खाली असं होत नव्हता.
नाही होत.
हो, आता पूर्ण व्हायला लागला. झोप पण लागते, झोप येत नव्हती मला.
झोप येत नाही.
हो.
तुम्हाला फ्रोझन शोल्डरचा त्रास होता?
हो हो.
आणि काय काय त्रास होत होता शोल्डरमुळे?
शोल्डरमुळं वर वगैरे खाली असं खूप, म्हणजे काही वस्तू घ्यायची म्हणजे जवळची तरी होत घेता येत नव्हतं. इथे कळ लागायची नाही, असं झणकन मुंग्या आल्यासारखं व्हायचं. पण आता तो आता होत नाही. झोप येत नव्हती, झोप पण येते.
झोपही पूर्ण आहे.
हो हो. आणि वर खाली सगळीकडे असं हात होत.
पहिले होतच नव्हतं.
होत नव्हतं, व्यायाम वगैरे काहीच करता येत नव्हतं, आता होत.
आता वरती करून दाखवा पूर्ण. बरोबर बरोबर. पहिले असाही होत आणि मागेही जात नव्हतं.
नाही, असं नाही, मागे पण नव्हतं, आता मागे पण जात.
मागे पण जात.
हो.
आणि पूर्ण काम वगैरे पण होत आहे?
हो हो.
ओके.